Hello. Hello. Hmm. Ah, sir, नमस्कार। ah, ah, सर नमस्कार बवनराव खेळकर बोलतो पाथर्डीवरून बोला काय नाही तुम्हाला एक निमंत्रण द्यायचं होतं आपला इथं मोठा कार्यक्रम आहे कसला सप्ताह असतो सर चौदा दिवसाचा बर तर ते आपले चांदा चौकडीचा कार्यक्रम नसतो का हो oh. तर ते लोक येणार आहेत म्हणजे आपण ठेवल्याला येतो कार्यक्रम बर तर तुम्ही आलं तर बर होईल मी काय करणार तिथे येऊन बातमी साठी नाही बातमी पण आपली भेट होईल तुम्हाला आमचा परिचय आता तुम्हाला तुमच्या बीड मध्ये आल तर आम्हाला भेवट आहे काय आम्ही राहत नाही का बीड ला राहताय पण काय बाबा ते आम्ही तर सारखं गुनगुन गेलो सर गुगुन काय सगळे तेच बातम्या त्याच बातम्या प्रत्येक जिल्ह्यामध्ये बऱ्याचशा घटना घडतात बीड मध्ये घडतात असं नाही काय सगळ्या गोष्टी प्र, लोकप्रतिनिधीने बी सांभाळल्या पाहिजेत जनतेने सांभाळल्या पाहिजेत सत्ताधारी लोकांनी सांभाळल्या पाहिजेत मला काय मतदार संघ मध्ये बऱ्याचशा गोष्टी घडतात पण सगळ्या त्या दाखवायच्या ठरल्या तर ते च्या विषयात दाखवतात लोक सर आता मी वंजारी आहे खेडकर म्हणून तुमच्या आला आलं हो हो मग मी आरोपी आहे का सर आरोपी आहे का सर नाही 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 हो मी आतापर्यंत तुम्हाला सर पस्तीस वेळा रक्तदान केलं समाजकार्य एवढं म्हणजे कोणीही अडी अडचणीत असो म्हातारा असो लहान लीकडो असो शाळेतला असो प्रत्येकाला मदत करतोय ना सर आम्ही बिलकुल करायला पाहिजे खरंय पण मग आम्हाला पण आरोपी नाही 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 तसं करताच येत नाही ना काही काय आहे ठराविक काही लोक दोन चार लोक चमकोगिरी करण्यासाठी करतात एकमेकांना आता ते कुठलाही एखादा सुज्ञ माणूस असं थोडीच म्हणतो की नाही नाही ते सगळा समाज दोषी आहे एकामुळं आणि तस होत नसतं मग आम्हाला तेच म्हणायचं सर आम्ही डायरेक्ट आमची जातच आरोपी करून टाकली नाही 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 आम्ही त्याच्यावर अनेक वेळा बोललोय आरोपी आरोपी असतो आणि त्या जातीचा त्याचा काही संबंध नाही खरतर आरोपीला जातच नसते मुळात त्यांनी काय आमचा ठेका घेतला का चार लोकांनी गावगुंडानी नाही ना नाही ना ते तुमचे मालक थोडीच मग उद्या तर मग आम्ही मुलाचं नाव शिवाजी ठेवायचं नाही का आमच्या नाव संभाजी ठेवायचं नाही का आमच्या मुलाचं नाव तुकाराम ठेवायचं नाही का खरंय अगदी खरं कवत कत्यांच्या लोकांनी मग आमच्या भगवान बाबाचं ठेवायचं नाही का वामन नाव मुलाचं ठेवायचं नाही का म्हणजे एवढी दरी निर्माण झाली सर की भयान असे आहे तुमचं अत्यंत खरं आहे तुम्ही जरी तर राहत नसला तरी तुम्ही सगळी परिस्थिती जाणून आहात आणि हे कुठेतरी थांबलं पाहिजे बघा सामाजिक लोकांनी पुढे येऊन ह्या सगळ्या गोष्टी जरा थोड्याशा एकोप्याच्या केल्या तर बरं राहील नाही तर आम्हाला काय अगोदरच आम्ही दुष्काळात असतो महागाई आमच्या पाजवीला पुजलेली ह्या सगळ्या गोष्टी आम्हाला फार भेडसावतील पुन्हा नंतर भविष्यात भावी पिढी जे भविष्यातले लेकर वेग्र असतील त्यांचं काय नाही या लोकांनी आहे ना फार जातीतलं मोठी तरी सर आता माझ पन्नास वय होऊन गेलं आतापर्यंत ह्या दोन वर्षातच मी म्हणजे असं मोंझरीने मराठा वाद बघतोय खचून गेलो अगदी असं पाकिस्तान भारत झालं की काय आमचं मामात आता असं व्हायला लागलं खरंय ना बिलकुल खरंय हे लोकांनी गावगुंड काहीतरी करतात बरं नेते बी लगेच आपण आपली जात वाढायला बघतात काय असतं नेत्यांना आपल्या त्याच्याशी आधारच नसतो ना, ना तरी आता कुठंतरी आपलं पाठीशी घालायचं म्हणजे थोडंफार पॉलिटिकली थोडस वजन दाखवण्यासाठी आपलं करायचं आता समर्थकांना बी काही पर्याय नसतो लागतं पीएम रिपोर्ट मला म्हणजे प्रत्यक्षात नाही पण थोडं सारखं वाटतं कि संतोष देशमुखला तर न्याय मिळाला पाहिजे बुवा हो। ते संतोष देशमुख मेलेला नाही त्यांच्या आईवडलाच लेकरू मेलेला नाही बरोबर ते आमचं पण लेकरू ये आमचा भाऊ आहे आणि प्रत्येकाचं एक उमदा तरुण सरपंच गेलाय जे सगळ्यात मोठी आहे बिलकुल खरंय ते आणि त्याच्या जे गुन्हेगार असतील त्याला फाशी नाही त्याच्यापेक्षा काय असेल ती कडक शिक्षा बरोबर आहे हा ते कोणी असो पण पर, विषय सर असा येतो की बाबा ये हे जे राजकारण उठवलं ना संतोष देशमुखचे डोळे जाळले संतोष देशमुखचं गुप्तांग कापलं पण पीएम रिपोर्ट मध्ये मला असं कळलं की बाबा डोळे जाळले नाहीत आणि गुप्तांगाला काही असं नाही म्हणजे हा मराठा समाज पेटून उठला पाहिजे हे माणसा माणसात माणूस राहिला नाही पाहिजे हे सगळी प्रश्न हा म्हणजे हे दुर्दैव आहे आपलं नह मी तर म्हणतो जेवढे वंजारी होते ना त्या परिसरात तेवढे लोक येतात ना बिल्कुल खरे, बिल्कुल खरे। या या ये वंजारच्या लोकांनी येणाऱ्या पाहुण्याला जीव घालायला पाहिजे होता बिलकुल खरं बिलकुल आणि स्वागतच करायला पाहिजे होत त्यांचं हो पण हे तुम्ही काहीच नाही हो पण आपले नेते हे जे चार टक्कूचे जे ठेके घेतले जसे असे बिलकुल खरं ते आपल्याला आपल्या दुरी निर्माण करायला दुरी निर्माण त्यांच्या फायद्यासाठी त्यांना तिकडं मेजॉरिटी हवी असते त्यांना तिकडे लोक आश्रय हवा असतो मग त्याच्यामुळे उभं लोकांच्या सामान्य लोकांचा शेतकऱ्यांचा शेतमजुरांचा बळी चालला आता काय झालं माझ्या गावापासून एक दहा वीस किलोमीटर वर मोहरी म्हणून हो. ते आठ दहा वर्षाची घटना आहे तेव्हा मी सरपंच होतो एका हु. मुलीवर खरोखर अत्याचार झाला बाबा तर मी गेलो बाबा तिथं वीस हजार रुपयाच त्यांना मदत केली आता ते आपल्या पहिले कृच आहे ना खरं माझे आम्हाला आम एवढी तळतळ वाटते आणि काय काही जातीच वाद उभा केलं भूत काही कळत नाही आम्हाला नाही नाही त्याच्यामुळे फार नुकसान झालं बघा समाजाचं ओ मी तर म्हणतो उद्या आमच्या समज माझ दुकान आहे मेजर माझं नाव टाकावं की नाही दुकानावर म्हणजे कोणी अडचण झाली बघाय आणि सगळ्या समाजातले व्यवसाय अडचण आहे बरं काही ना मग तेच व्यवसायाला सुद्धा फार मोठा फटकायचा आहे तरी एखाद्या गावामध्ये एकच दुकान असत आणि तिथे मेजॉरिटी कमी असणार आहे किंवा मग उद्या काय करायचं त्या दुकानदाराचं उद्या तुमचाही वेळ वायाला चालला ना तुम्हाला जरा थोडस लांब जावं लागल त्या जाण्यापेक्षा ग्राहकाला तर अडचण होणार आहे आणि दुकानदाराला अडचणच होणार आहे ना होणार आहे ना या गोष्टी आम्ही समजून घेतल्या पाहिजे कुठेतरी घटनेवर घटने घडत चालल्यात पाठीमागं ती एक आंदोलनाचा विषय होता पुन्हा नंतर तो संपला की हा दुर्दैवानं पुढे आला मला तर फक्त एकच विनंती आहे सर तुम्हाला तुम्ही आवाज उठवा बरात आपन... एवढा खरंय बिलकुल खरंय तसं करायचं आपल्याला हे कुठेतरी सगळ्या लोकांना पुढे येण्याची गरज आहे सामान्य लोकांनी पुढे येणं गरज आहे कशी घ्या आमच्या सारख्याच्या म्हणजे हे पुढारी सोडूनच द्या नाही नाही बिलकुल नेत्याने त्यांचं त्यांचं करू द्या राजकारण त्यांचं करु� त्यांना त्यांना लक लाभ कोणाला सत्तेत राहायचं असेल नसेल कोणाला कोणी मंत्रीपद पाहिजे असेल नसेल आपण थोडं फार सामान्य लोकांनी पुढे येऊन जरा हे दरी मिटवण्याचं काम केलं पाहिजे आपण बरं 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 हात तेवढं तुम्हाला विनंती नक्की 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 आणि या ना सर एकदा ये नाही येणार ना आहे मी तिकडे येणार आहे अहो एकदा पातळीला येऊन गेले तुमची नंतर मी मुला म्हणजे आलो मी इलेक्शनच्या पिरियड मध्ये सुद्धा आलो हा ना मला कॉलच नाही झाला सर तुमचा मी तिथं पातळीत आला असतो ना नाही ना आ... ना ना आता ते जरा गडबडीत असले म्हणून मला बरेचसे फोन आले तिथले डॉक्टर मित्र आहेत माझे जणांचे मला फोन आले सर तुमचे आपले काय नाव आहे त्यांचं काय भुले काहीतरी नाव आहे त्यांचं अच्छा हा ते आणि ते काय नाव आपलं गोकुळ भाऊ ते माझे मित्र आहेत गोकुळ गोकुळ खास मित्र आहेत मित्र डॉक्टर आहेत बरेचसे बरेचशे मुलाखती घेतल्या स्टँडवर मी मला नंतर मोबाईलवर वर पाहायला मिळलं आणि आपला एवढा फोनच नाही झाला सर मी तुम्हाला फोनच नाही झाला म्हणजे मीच नाही केला तुम्हाला जवळपास काम नसल्यामुळे आणि काय जरा इलेक्शन संपलं संपल हम्म हम्म आणि मी फोन का नाही करत सर काय बा तुम्ही बिझी असतात आम्हाला काही काम नसतात त्यामुळे तुमचा वेळ वायला जाऊ नये म्हणून एकदा जेवायला या आणि जल जल ना तर आज सप्ताह भरायला बरं का तेवीस ला समाप्ती सगळ्यात मोठा सप्ताह असतो आमचा चौदा दिवसाचा मग बाबा भगवान बाबा वामन भाऊ हे पुण्यतिथी एकत्र घेतो मग मध्ये जे जायतात ना बाबा दळूजी मळूजीजी प्रत्येक समाजाचे संत होऊन गेलेत ना चौदा दिवसात ह्या सगळ्या लोकांच्या पुण्यतिथ्या घ्यायच्या आणि दोन टाइम जेवण प्रत्येक गाव म्हणजे अख्ख्या गावाला जेवण असतं दोन टाइम बर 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 सगळे लोक येतात का तिथे सगळे जाती धर्माचे लोक आम नाही आम आमच्या तीन चार हजार माणूस जेवायला दर दिवस चालू मध्ये दोन वेळेस येऊन जातो मी तिकडं फोन करेल हा हो या बर आणि ते चंदाळ चौकडीचा कार्यक्रम नाही विष्णू महाराज आपलं ते भारत महाराज शिंदे बरं बर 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 आणि त्यांचा कार्यक्रम ठेवला अठरा तारखेला तुम्ही जल ऍडजस्ट या बर चालते मला ती एकदा एक कार्यक्रम पत्रिका असेल तर पाठवा मग थोड्या वेळाने मी तुमच्या व्हॉट्सअपला टाकू का चालतंय चालतंय पाठवा हो ओके बाकी काय चाललंय सर काही नाही बस ठीक आता हेच तुम्ही म्हटलं ते आपल्याकडे जबाबदारी समजाव अपेक्षा आहे हा हा ना सामाजिक भान म्हणून जबाबदारी म्हणून पुढं करायचं आपल्याला हो आणि आमची एवढी दरी निर्माण जी निर्माण झाली मराठा वंजारी एवढी बुजवायचं आणि याच चा ब्रिज बनवायचं म्हणजे पूल तयार करा असं तुमच्या बिलकुल बिलकुल उद्या मी मराठ्याच्या मुलीच्या लग्नाला मी मामा असं या भावनेनीच गेलो पाहिजे आणि माझ्या मुलीचं लेकराचं लग्न आहे मराठा बांधव मी त्या मुलाचा माम आहे मुलीचा माम आहे ह्या भावनेनी जे एकूण नाराच्या लग्नाला एकूण नाराच्या दुकानात एकूण नाराच्या सुखा दुःखात सामील झालो पाहिजे बिलकुल हे पुन्हा एकदा नव्यानं कुटुंब उभं राहिलं पाहिजे अगदी अगदी त्यांची गरज आहे दर दिवस गरज आहे आणि त्यांना आमची गरज आहे ना बिलकुल गरज आहे साहेब सगळे एकमेकांच्या प्रत्येक क्षणाक्षणाला गरज आहे माणसाची मग असं कसं ते काही लोक नाहीत ना तुम्ही आम्ही जाती पाडल्यात या जातच नाही मी नाही माणूस हा सगळ्यात मोठी जात आहे सगळ्यात मोठी जात आणि जाती जोडाच्या काम वारकरी संप्रदायाने केलं केलं मागच्या महाराजांमध्ये कोण आला होता काय नाव आहे ते आनंदीचे महाराज होते ते म्हणले आम्हाला चाळीस वर्ष लागले हे सगळे लोक एकत्र एका छताखाली आणायला ते करीत आणि काही दिवसांमध्ये हे सगळं विस्पारून गेलंय आम्हाला फार वाईट वाटतं याच अगदी अगदी ले, ले, आ, ते ते, ते, ते तर ते पुढं आणण्याचं काम तुम्ही आम्ही वारकरी संप्रदाय असेल किंवा मग सामाजिक क्षेत्रातले काही लोक असतील हे मिळून आपण पुढे करू आणि हे एकत्रित आणू आणलेच पाहिजे तर नाही तर काय भयान होईन उद्या ते आमचे खून करते आमचे हुकलेले डोक्याचे त्यांच्या अंगावर टाकतील हो ना माझा ते होणारच नाही एकमेकांच्या अंगावर राहिल्यानंतर होणारच ना आता ते राजकारणी लोक काही ऐकायलाच तयार नाहीत आपण पुढे होऊन या सगळ्या गोष्टी केल्या पाहिजेत म्हणजे त्यांना तरी थोडंफार कळेल अगदी केलं आणि राजकारण्याला असं ठेवलं पाहिजे बरं हे काही खरे राजकारणी नाहीत हे गुंड आहेत पूर्ण राजकारणी लोकांमध्ये त्यांची त्यांची पद्धत असते एकमेकांना कसं काय करायचं काय करायचं हे त्या गोष्टी आपल्याला त्याच्यामध्ये जायलाही नको आणि नाही नाही त्या सगळ्या गोष्टी त्यांना लक लाभ असतो त्यात आपण आपले कामं करू आपण आपले काम करू फक्त जरी एवढी सामाजिक स्तरावर आपण आपले काम करू अगदी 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 भेटतो तुम्हाला तिकडे पात्र येऊन हो नक्की माझाच फोन या सेव्ह करून घ्या हो हो धन्यवाद